तीन महिन्यापूर्वी आपण बघतोय की दुधाला जवळपास अडतीस रुपये प्रति लिटर भाव होता, परंतु तीन महिन्यात हे भाव पंचवीस सव्वीस रुपयापर्यंत खाली आलेले आहेत. आणि दुधाचे जे दर आहेत ग्राहकाला मिळणार त्यात आत अद्याप कुठलेही कम कमी झालेले नाही. त्याचबरोबरीनं जे खाद्य लागतं जनावरांना, गाई म्हशींना, त्याचे सुद्धा दर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. अशा परिस्थितीत शासनानं पाच रुपये लिटर ही अनुदान जाहीर केलं. खरं तर हे अनुदान पाच रुपये पाच रुपयेसुद्धा कमीच आहे, परंतु धाराशिव जिल्ह्याबाबतीत सांगायचं झालं तर धाराशिव ते जे शासनानं अनुदान जाहीर केलं ते फक्त सहकारी दूध संघाला जे दूध येतं त्यांनाच अनुदान जाहीर केलं, परंतु धाराशिव जिल्ह्यात एकही सहकारी दूध संघ चालू नाही, सगळे दूध संघ बंद पडलेले आहेत. आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी सगळं दूध हे खाजगी दूध संघाला जातं. त्यामुळं आपली शासनाकडे मागणी हीच आहे असणार आहे की खाजगी दूध संघांना सुद्धा शेतकऱ्यांना, शेतकरी जे दूध घालतात त्यांना सुद्धा हे अनुदान जे तुम्ही सहकारी दूध संस्थाला दिलेलं आहे ते खाजगी दूध संघाला घालणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा द्या आणि ते अनुदान संघांना न देता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर द्यावं अशी मागणी आमची शासनाकडे असणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.